महसूल कर्मचारी संघटनेचे आज आपण इथे जे आंदोलन उभं उभं केलेलं आहे त्यांच्यामध्ये प्रमुख मागणी आमची जुनी पेन्शन ही सर्वांची तळागावची आमच्या म्हणजे आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची एकमेव अशी प्रमुख मागणी आहे त्याचप्रमाणे महसूल कर्मचाऱ्यांचा जो आकृती बंद आहे तो लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावंती हो? कर्मचारी संघटना कोषाध्यक्ष यामध्ये आमचे जिल्हाभरातून अडीचशे ते तीनशे कर्मचारी इथे उपस्थित आहेत यामध्ये मा, राष्ट्रायी संघटनेच्या ज्या मागण्या आहेत मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे तसेच जुनी पेन्शन हक्क संघ जुनी पेन्शन ही आम्हाला जुनी जशी होती एकोणीसशे ब्याऐंशीची तशाच तशी आमची लागू झाली पाहिजे त्याचप्रमाणे आमच्या महसूलचा जो आकृती बंद आहे तो आकृती बंद जशाच तसा आमचा तयार झाला पाहिजे अशा याचप्रमाणे आमच्या कर्मचाऱ्याच्या जिवाळ्याच्या जो मागण्या आहेत त्या सरकारने आमच्या मागणी मान्य कराव्या अशी म्हणजे त्यांना विनंती आहे जिल्हा जिल्हा परिषद शिक्षक संघटना राष्ट्रीय शिक्षक संघटनेचा अध्यक्ष आहे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जुनी पेन्शन योजना ही कायम लागू करावी त्याच्यानंतर कर्मचारी भरती म्हणजे कंत्राटिक पद्धत आहे ही कंत्राटिक पद्धत पूर्ण बंद करण्यात यावी त्याचबरोबर जे शिक्षकावर महसुली विभागाचा जो कंत्राट आकृतीबंद आहे तो आकृतीबंध मान्य करण्यात यावा आणि जिल्हा परिषद ज्या छोट्या छोट्या शाळा काय मोठ्या शाळा आहेत त्यांना ऑनलाईन कामं करण्यासाठी जे एक गाटा युती ऑपरेटर देण्यात यावा त्याचबरोबर जे शालेय पोषणार शिंकण्यासाठी जे शिक्षकांना किंवा मुख्याध्यापकांना मनमर करा लागते त्यासाठी त्यांनी एक वेगळी यंत्रणा निर्माण करावी शासनाने अशी आमची मागणी आहे त्याचबरोबर जे पदवतीमध्ये मागास वर्गला आरक्षण पूर्वी होतं ते मधल्या काळात बंद केलेलं आहे ते पूर्वच लागू करण्यात यावं जेणेकरून मागासूर्य कर्मचाऱ्यांची पदोन्नती होईल या सर्व आणि या हा अधिक दिवसाचं आंदोलन कर्मचारी महासंघाच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलं होतं यामध्ये जुनी पेन्शन संघटना मध्यवर्ती कर्मचारी संघटना महसूल संघटना वन विभाग संघटना आरोग्य विभाग संघटना ग्रामसेवक संघटना जिल्हा परिषद संघटना या सर्व सर्व संघटना आम्ही सहभाग नोंदवला त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आभार व्यक्त करतो कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा हिंगोली त्याच्याशी संलग्नित काष्टायबच्या विविध शाखा काष्टायब वन विभाग संघटना काष्टायब शिक्षक संघटना काष्टाईब भूमी अभिलेख संघटना काष्टाईब आरोग्य विभाग संघटना याचबरोबर या संघटनेनं पुकारलेल्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या मध्यवर्ती कर्मचारी संघटना महसूल कर्मचारी संघटना यांच्या उपस्थितीमध्ये आजचं धर्मी आंदोलन आम्ही या ठिकाणी घेत आहोत यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण देणे जुनी पेन्शन योजना पूर्वीप्रमाणे लागू करणे मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना परदेश शिक्षणासाठी शिष्यवृत्तीसाठी आठ लाखाची जी मर्यादा आहे ती वाढून पंधरा लाख करणे मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचा अनुशेष भरणे या विविध मागण्यांच्या अनुषंगाने इतरही विविध विभागाच्या इतर, इतर मागण्यांसह आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे या आंदोलनाला मध्यवर्ती संघटनेने लेखी सुद्धा आम्हाला पाठिंबा जाहीर केला आहे त्याचबरोबर विविध राजकीय पक्षांनी सुद्धा त्याला पाठिंबा जाहीर केलेला आहे आंदोलनामध्ये जिल्हाभरातून साधारणतः दोनशे ते अडीचशे कर्मचारी सहभागी झालेले आहेत